नमस्कार मित्रांनो, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या मराठी युट्यूब चॅनलच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये, ज्याचं नाव आहे Kokani Kishor. मित्रांनो, आज तारीख आहे बरोबर अठरा मे आणि आज आमच्या काका आणि काकींचा लग्नाचा अडतीसावा वाढदिवस आहे. तो आम्ही गावाला घरगुती पद्धतीने साजरा करणार आहोत. त्यासाठी आम्ही केळशी बाजारपेठेत चाललेलो आहोत. केक घ्यायचा आहे आणि त्यानंतर रात्रीच्या जेवणासाठी आपल्याला चिकन देखील घ्यायचं आहे. गेट टुगेदरचा कार्यक्रम असेल ह्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त. तर आपल्याला ह्या आजच्या व्हिडिओमधून जो लग्नाचा अडतीसावा वाढदिवस आहे तो आम्ही कशा प्रकारे साजरा केला ते पाहायला भेटणार आहे. तर आजचा व्हिडिओ जो आहे तो तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. दादा आलेले आहेत आपल्याला घेऊन जायला केळशीसाठी नेहमीप्रमाणे. इकडे पुढे सम्यक आणि शनाया बसलेली आहे आणि पाठी नेहमीप्रमाणे जीवक बसलेला आहे आणि चंगू मंगू, प्रियांश आणि पप्पा. बाय. कुठे जातो?
आणि आता मानसी दीदी आलेली आहे.
ऑटोने जातो. ठीक आहे. तर मित्रांनो, ऑलरेडी आपल्याला लेट झालेला आहे केळशीला जायला. दादांचं ऑलरेडी भाडं होतं हे विरसईचं, त्या ठिकाणी ते गेले होते. पाच वाजल्यापासून आपण दादांची वाट बघत होतो, परंतु उशीर का होणार, दादा आता आलेले आहेत, सात वाजायला आलेले आहेत. आणि केळशी बाजार जो आहे तो देखील बंद व्हायची वेळ आलेली आहे. आपल्याला चिकन घ्यायचं आहे, केक घ्यायचा आहे. मुलं एक्सायटेड होती पाच वाजल्यापासून. उशीर झालाय तरी देखील आपला जो बर्थडे आहे तो आपण साजरा करणार आहोत घरगुती पद्धतीने संध्याकाळी. तुम्हाला गाडी दादांची आलेली आहे आपल्याला घ्यायला. ऑलरेडी मुलं आहेत ती गाडीमध्ये बसलेली आहेत आणि आता आपण केळशीच्या आपल्या प्रवासाला सुरुवात करत आहोत. संध्याकाळचा नजारा बघा जंगलामधला, सुंदर असं वातावरण दिसतंय. आकाशात काळे काळे ढग आलेले आहेत. पाऊस चालू झालेला आहे दोन दिवसापासून. मित्रांनो, साडेसात वाजलेले आहेत आणि आपण बरोबर जंगलामध्ये थांबलेलो आहोत. मागे जर तुम्ही नजारा पाहताय हा बरोबर डोंगरांच्या वरती, ही मंडणगड तालुक्यामधली गावं आहेत. कोणती आहे ते तुम्हाला दाखवतो मी. नजारा बघा समोर डोंगरांमधला. हे जी तुम्हाला राईट साईडला बरोबर समोर लाईट्स लागलेल्या दिसत आहेत हे जावळे गाव आहे मंडणगड तालुक्यातील. आणि इकडे जर तुम्ही बघताय थोड्याशा तुम्हाला लाईटी दिसल्या दिसत असतील तर ते गाव आहे आंबोली, मंडणगड तालुक्यामधलं. त्याच्याबरोबर खाली ही भारजा नदी आहे. रात्र झालेली आहे त्यामुळे आपल्याला नदी दिसत नाहीये. कोकणाची प्रगती बघा मित्रांनो. हे जे तुम्हाला दिसतंय हे रो हाऊसेस आहेत सर्व, रेड स्टोन रो हाऊस हा नवीन प्रकल्प आहे या ठिकाणी केळशीच्या बरोबर वरती उंबरशेत गावाच्या शेजारीच. हा बघा, हा एंट्री गेट आहे रेड स्टोन रो हाऊसेसचा. मोठा असा हा प्रकल्प आहे. जाऊ द्या.
आणि याच्याबरोबर तुम्ही वरती डोंगरामध्ये जे लाईटी दिसते तुम्हाला, हे रोवले गाव आहे. प्रकल्प किती मोठा आहे हा प्रकल्प रेड स्टोन रो हाऊसेसचा. आज गावात पोहोचलोय आपण मित्रांनो. हे आतगाव आहे, बरोबर केळशी गावाला लागूनच आहे ते. आतगाव आणि केळशी गाव हे लागून लागूनच आहेत. आता आपण आतगावामध्ये आहोत आणि समोर तुम्ही जे बघताय, समोरचा जो बंगला केळशीमध्ये येतो, कारण मध्ये रस्ता आहे, रस्त्याच्या वरती आतगाव आणि बरोबर समोर केळशी. केळशीत आपण पोहोचलोय मित्रांनो आणि आता आपल्या शॉपिंगला आपल्या या केळशीच्या आपण सुरुवात करणार आहोत.
तीन आठशे आहे.
ठीक आहे. तर मित्रांनो, आता आपण चिकन दुकानामध्ये आलोय. आपल्याला एकूण दोन किलो चिकन घ्यायचं आहे, त्यासाठी आपण तीन किलो टोटल म्हणजे दोन कोंबड्या घेतलेल्या आहेत, म्हणजे आपल्या दोन किलो चिकन जे आहे ते पूर्ण होईल. आणि बाकीची आपली जी मंडळी आहे ते पुढे गेलेली आहे बाजारपेठेमध्ये बाकीचं साहित्य घ्यायला. मित्रांनो, बरोबर सात वाजता आपण आपल्या केळशीच्या प्रवासाला सुरुवात केली होती शॉपिंगसाठी. बरोबर नऊ वाजलेले आहेत आणि आता आपण परतीच्या प्रवासाला निघालेलो आहोत. ऍक्च्युली केळशीमध्ये भरपूर आपण शॉपिंग केली, परंतु वेळेअभावी सर्व तुम्हाला काही दाखवता आलेलं नाहीये. घरी गेल्यानंतर आपण काय काय शॉपिंग केली हे आपल्याला बघायला भेटेल. पाठीमागे सर्व जे आहेत ते आपण पार्सल वडापाव घेतले आहेत खाण्यासाठी, ते खातायत. तर आपण डायरेक्ट आता घरीच भेटू आणि काय काय शॉपिंग केली ते पाहू. पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो तुमचं. आपण केळशी बाजारपेठेतून आता आलेलो आहोत. ऍक्च्युली सर्व काही गोष्टी तुम्हाला केळशी बाजारपेठेतल्या दाखवता आलेल्या नाहीयेत. आपण शॉपिंग करून आलेलो आहोत. लग्नाचा वाढदिवस आहे, त्यासाठी आपण केक घ्यायला गेलो होतो, तो केक देखील आणलेला आहे त्या आतमध्ये. आणि रात्रीचा आपण जेवणाचा बेत केलेला आहे चिकनचा, चिकन देखील आणलेला आहे तीन किलो, ते देखील आतमध्ये द्या. आणि हे काय,
लस्सी.
लस्सी का दही,
लस्सी.
लस्सी देखील आणलेली आहे आपण. मुलांना खाऊ आणलेला आहे सुका. आणि ही सर्वांच्या आवडीची, गावाला आल्यानंतर आपण जी माडी पितो ती माडी देखील आणलेली आहे तीन लिटर. आणि या छोट्या मोठ्या गोष्टी, पान सुपारी, जेवणासाठी लागणारे ग्लास, चहाचे ग्लास, प्लेट्स वगैरे, ह्या आपण सर्व गोष्टी आणलेल्या आहेत केळशी बाजारपेठेतून. आता किचनमध्ये आहे ती जेवणाला सुरुवात होणार आहे. चिकन आणलेलं आहे, ते चिकन बनवणार आहे. त्यासाठी कशी तयारी केलेली आहे ते देखील मी तुम्हाला दाखवणार आहे. त्यानंतर आपण केक कटिंग करणार आहोत आणि त्यानंतर जेवणाचा कार्यक्रम होणार आहे. आता आपण आजचा जो लग्नाचा वाढदिवस आहे अडतीसावा तो साजरा करणार आहोत. भेटूया आपण डायरेक्ट आता किचनमध्ये. हे किचन आहे आपलं आणि इकडे आता चिकन बनवायला सुरुवात होत आहे.
दोन किलो मित्रांनो आपण चिकन आणलेलं आहे आणि त्याचं आपण कालवण करणार आहोत आणि थोडंफार आपण फ्राय देखील करणार आहोत लहान मुलांसाठी. चिकन जे आहे मित्रांनो ते स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि आता फोडणीची तयारी आहे ती चालू झालेली आहे. इकडे कांदा कापणं, टोमॅटो कापणं चालू झालेलं आहे. ऑलरेडी जो वाटण आहे ते देखील तयार आहे आणि इथे फोडणीची तयारी आहे ती चालू झालेली आहे. वाव, कढीपत्ता आणि कांदा जो आहे तो पडलेला आहे फोडणीसाठी. टोमॅटो बाकी आहे. इकडे चिकन फ्राय होत आहे मित्रांनो. गौरवने सुरुवात केलेली आहे चिकन फ्रायला. हो, चिकन पडलेलं आहे तव्यामध्ये. आवाज बघा किती मस्त येतो. आणि एवढं सर्व चिकन जे आहे ते फ्राय होणार आहे आणि त्यानंतर आपलं जे कालवण आहे ते देखील बनणार आहे. ऑलरेडी चिकन जे आहे ते बॉईल करायला ठेवलेलं आहे इथे. पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो तुमचं. आता आपण थोड्याच वेळात केक जो आहे तो कटिंग करणार आहोत. इथे काका आणि काकी आहे त्यांच्या लग्नाचा अडतीसावा वाढदिवस आहे. नाईन्टीन एटी सिक्स बरोबर ना? त्र्याऐंशी मध्ये लग्न झालं होतं. त्या त्यावेळेस माझा जन्म देखील झाला नव्हता. त्याच्या एक वर्षानंतर माझा जन्म झालेला आहे आणि अडतीसावा वाढदिवस आम्ही या ठिकाणी साजरा करतोय. आमच्या सर्वांकडून तात्यांना आणि काकूला वाढदिवसाच्या लग्नाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा आहेत. आता आपण केक कटिंग करूया, चला.
Happy anniversary to you, happy anniversary to you, happy anniversary dear Tatya Kaku, happy anniversary to you. टाळ्या.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल ये मेरी है।
मित्रांनो आपलं जे कालवण आहे ते रेडी झालेलं आहे. मस्तपैकी त्याला कड येतोय आणि इकडे आता मानसीने जबाबदारी घेतलेली आहे फ्राय चिकनची. आता जेवणाची पंगत आहे ती बसणार आहे आपल्या हॉलमध्ये. इकडे जेवणाला मित्रांनो सुरुवात झालेली आहे. तात्या तात्या आणि काकू देखील बसलेत आणि इकडे चिल्लर पार्टी आपले सम्यक, जीवक आणि शनाया. मानसी जी आहे ती सर्व करते सर्वांना, जेवण वाढते. इकडे सलाड देखील रेडी आहे. लिंबू, काकडी, कांदा, टोमॅटो आणि फ्राय चिकन, चपाती, कालवण आहे आणि राईस. आजचा मेनू आहे हा सर्व. या तात्या आणि काकूंच्या लग्नाच्या वाढदिवसानिमित्त सर्वजण आपण एकत्र भेटलोय आणि सेलिब्रेशन करतोय आज.
चिल्लर पार्टी, कसं झालंय चिकन? आहे फ्राय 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 मी केलंय हा. युवक, फ्राय चिकन कसं झालं? तू फक्त फ्रायच घेतलंस? शनाया का बाळा, चिकन का? तिकडे मावशी बसलेल्या आहेत आणि इकडे सर्वजण आता आम्ही जेवायला बसतोय. तर मंडळी, आपण आज पाहिलं की आपण अडतीसावा वाढदिवस तात्या आणि काकींचा या ठिकाणी साजरा केला. ॲक्च्युली केळशीला जायला आपल्याला उशीर झाला, त्यामुळे आपण जेवण जे आहे ते आपलं थोडं उशिरा झालं. थोड्याच वेळापूर्वी आपण केक कटिंग केला आणि आता जेवणाची पंगत जी आहे ती आतमध्ये लागलेली आहे. मी देखील जेवायला चाललेलो आहे. पुन्हा भेटू आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मला इथेच थांबण्याची अनुमती द्या. आजचा व्हिडिओ कसा वाटला त्या आपल्या प्रतिक्रिया आम्हाला नक्की कळवा आणि आपल्या चॅनलचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.